आणि या मोर्चाच्या निमित्तानं राज ठाकरे ज्यावेळेला या ट्रेनमधून प्रवास करत होते त्यावेळेला त्यांनी सर्वसामान्य मुंबईकरांशी देखील संवाद साधला, अनेकांशी हस्तांदोलन देखील त्यांनी केलं. आपण पाहतोय बाळा नांदगावकर असतील, अविनाश अभ्यंकर असतील, हे नेते देखील त्यांच्यासोबत या संपूर्ण ट्रेनच्या प्रवासामध्ये होते. आणि महत्त्व म आत्ता आपण पाहतोय बाळा नांदगावकर आणि अविनाश अभ्यंकर हे दोघंही चाललेले आहेत मोर्चाच्या ठिकाणी. आणि आता पाठीमागं आपण पाहतोय की राज ठाकरे हे स्वतः लोकल ट्रेनमधून उतरलेले आहेत आणि ते आता मोर्चाच्या ठिकाणी जात आहेत. मोर्चा खरं तर एक वाजता आहे, मात्र त्यापूर्वी राज ठाकरे एका हॉटेलमध्ये जाणार असल्याचं देखील आपल्याला समजतं आहे. आणि त्यानंतर बरोबर एक वाजता राज ठाकरे हे मोर्चाच्या ठिकाणी, म्हणजे जिथून मोर्चाला सुरुवात होणार आहे त्या फॅशन स्ट्रीटवर दाखल होणार आहेत आणि त्यानंतर त्या मोर्चाचं रूपांतर सभेमध्ये होईल ते महापालिका चौकामध्ये. आपण ही थेट दृश्य पाहतोय राज ठाकरे यांची. राज ठाकरे खरं तर पोलिसांच्या कार्यकर्त्यांच्या गराड्यामध्ये आहेत. मोठी मोठा पोलीस बंदोबस्त जो आहे तो संपूर्ण या परिसरामध्ये तैनात करण्यात आलेला होता आणि त्यामुळं या सगळ्या कार्यकर्त्यांच्या त्याचबरोबर पोलीस सिक्युरिटीच्या गराड्यामध्ये मधूनच राज ठाकरे हे आता चर्चगेट स्टेशनवर दाखल झाले आहेत. ते थोड्याच वेळात आता हॉटेलमध्ये पोहोचतील आणि त्यानंतर बरोबर एक वाजता राज ठाकरे हे मोर्चाच्या ठिकाणी.
कॅरेक्टर्स इकडे करण्याचा प्रयत्न त्यांचा आहे. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांचा कॉन्व्हॉय इकडे लागलेला आहे आणि कोणत्याही क्षणी खऱ्या अर्थानं इथे पोहोचतील आणि हे चित्र इथे आपल्याला पाहायला मिळतंय. एकंदर पाहायला मिळालं तर मनसे अध्यक्ष राज ठाकरे हे आता इथे पोहोचलेले आहेत आणि कुठल्याही क्षणी मनसे अध्यक्ष राज ठाकरे हे आता थेट चर्चगेट स्टेशनवरून त्यांचा प्रवास संपलेला आहे. ते चर्चगेट स्टेशन इकडे आहेत. अनेक कार्यकर्ते आता इकडे एकत्र येताना दिसत आहेत. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांसाठी अनेक कार्यकर्त्यांनी आता इकडे गर्दी केलेली आहे आणि ते चित्र आपल्याकडे पाहायला मिळतंय.
साधारण एक वाजता जो satyachamorcha सुरू होणार आहे त्या मोर्चासाठी म्हणून राज ठाकरे त्या मोर्चामध्ये सहभागी होतील. चर्चगेट पासून अगदी हाकेच्या अंतरावर असलेल्या फॅशन स्ट्रीट परिसरामधून हा मोर्चा सुरू होणार आहे. तिथं राज ठाकरे साधारण एक वाजता पोहोचतील आणि या मोर्चाला सुरुवात होईल.
तर एका हॉटेलमध्ये जाणार आहेत आणि त्यानंतर दुपारी बरोबर एक वाजता मोर्चाच्या ठिकाणी दाखल होणार आहेत. ज्या ठिकाणावरून मोर्चा सुटणार आहे त्या फॅशन स्ट्रीटमधल्या ठिकाणी राज ठाकरे दाखल होतील. आता आपण पाहतोय मनसे कार्यकर्तून कार्यकर्त्यांकडून जोरदार घोषणाबाजी जी आहे ती केली जाते, कारण राज ठाकरे हे बऱ्याच वर्षांनंतर लोकल ट्रेननं त्यांनी प्रवास केलेला आहे आणि जवळपास शिवतीर्थपासून दादरपर्यंत ते कारनं आलेले होते आणि त्यानंतर दादरपासून चर्चगेटपर्यंत राज ठाकरे हे त्यांच्या गाडीनं आले, लोकल ट्रेननं आलेले आहेत. आता आपण पाहतोय की राज ठाकरे हे निघालेले आहेत.
गाड्यांचा ताफा आता चर्चगेट स्टेशन परिसरातून निघाला.